Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे कोजागिरी पौर्णिमा, चांदण्याने उजळलेली धनलाभाची आणि आरोग्यवर्धक अशी रात्र. पण तुम्हाला माहीत आहे का, या रात्री चंद्राखाली ठेवलेलं दूध खरंच किती गुणकारी असतं? कोजागिरी पौर्णिमेला चंद्रप्रकाशात ठेवलेलं दूध खरंच चमत्कार करतं का, हे आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हे मसाले दूध अगदी सहजात सोप्या पद्धतीनं कसं बनवायचं आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रप्रकाशात ठेवलेलं दूध शरीरातील उष्णता कमी करतं. हे दूध पिल्यानं झोप चांगली लागते. निद्रानाशावर रामबाण उपाय आहे. चंद्रप्रकाशामुळे दुधात नैसर्गिक ऊर्जा येते, जी मन शांत ठेवते. चंद्राखाली ठेवताना चांदीच्या वाटीत ठेवलं तर परिणाम दुप्पट होतो. या दुधात गुलाब पाकळ्या टाकल्यास त्याचा सौंदर्यवर्धक गुण वाढतो. सकाळी हे दूध फक्त पिण्यासाठीच नव्हे तर चेहऱ्यावर लावल्यास जबरदस्त ग्लो येतो. आयुर्वेदानुसार हे दूध पित्तदोष कमी करतं आणि शरीर शांत ठेवतं. तुळशीला अर्पण केल्यास घरात सुख, शांती आणि धनलाभ मिळतो. हेच दूध चंद्रप्रकाशात ठेवून त्यावर लक्ष्मी मंत्र म्हटल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
ठिकाणी शक्यतो जास्त फॅट असलेलंच दूध वापरावं, कमी फॅटचं दूध शक्यतो वापरू नये. तर या ठिकाणी मी म्हैशीचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. आता हे गॅसवरती आटवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे दूध आटव आटत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. अधूनमधून आपण हे दूध पळीच्या साहाय्याने हलवायचे आहे, म्हणजे वरती शाई तयार होणार नाही. आता या ठिकाणी मसाला तयार करण्यासाठी पाहू शकता, या ठिकाणी वीस ते पंचवीस बदाम घेतलेले आहेत, वीस ते पंचवीस पिस्ता घेतलेला आहे, वीस ते पंचवीस काजू घेतलेले आहेत, इलायची वेलची हिरवी वेलची घेतलेली आहे सहा ते सात, थोडंसं जायफळ आणि थोडंसं केशर घेतलेलं आहे. आता यापैकी एखादी वस्तू आपल्या घरामध्ये अवेलेबल नसेल तर नाही वापरली तरी चालेल, परंतु जे काय आपल्या घरामध्ये अवेलेबल असतील ड्रायफ्रूट्स ते वापरले तरी चालतील. आता हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. सर्वप्रथम आता तुम्ही पाहत आहात एवढं जायफळ वापरायचं आहे का, तर नाही, जायफळ अगदी किंचितसं जायफळ आपण ते खिसून घ्यायचं आहे, जास्त जायफळ वापरायचं नाही. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रमाणे थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे घटक या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. आता यातील थोडंसंच केसर आपण अगदी दहा ते पंधरा काड्या केशर यामध्ये बारीक करण्यासाठी टाकायचे आहेत. बाकीचे केशर आपण ठेवायचं आहे, नंतर आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. आता यामध्ये आपण पिस्ता, काजू, बदाम या सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यात मिक्स करायचे आहेत. आणि ही जी वेलची आहे ना, ही वेलची आपण सोलून याच्या आतील जे बिया असतात या बिया काढून मगच या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करण्यासाठी टाकायचे आहेत.
आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यातून मिक्सरमधून एकदम बारीक अशी भरड करून घ्यायची. एकदम पीठ पण बनवायचं नाही, जास्त जाडसर पण बनवायचं नाही, एकदम आपल्या हाताला अशी जाडी भरडी भरड लागेल इतपत आपल्याला हे मिक्स पावडर बनवायचे आहे. एकीकडे आपले हे दूध पण पाहू शकता छान असं आटत आलेलं आहे. तर हे जास्त फॅटचं म्हैशीचं दूध असल्यामुळे मी फक्त हे एक भाग दूध आटवलेले आहे, म्हणजे चार भागापैकी तीन भाग दूध शिल्लक राखलेलं आहे, एक भाग दूध आटवायचं आहे. हे जर तुम्ही गाईचं दूध वापरत असाल, कमी फॅटचं दूध वापरत असाल तर या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की निम्मा भाग दूध आपण आटवायचं आहे आणि निम्मा भाग शिल्लक राखायचा आहे, म्हणजे पन्नास टक्के दूध आपण आटवायचं आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी आपलं दूध हे दाटसर आलेलं आहे. आता यावर्षी सगळ्यांना संभ्रम आहे की नेमकी सोळा तारखेलाच कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची की सतरा तारखेला सा करायची. तर यावर्षी कोजागिरी पौर्णिमा अश्विन शुक्ल पौर्णिमा तिथी सोळा ऑक्टोबर रोजी बुधवारी रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही पौर्णिमा पुढच्या दिवशी सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सोळा ऑक्टोबर बुधवार या दिवशी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. यानंतर दूध आटलं आहे आपल्या बऱ्यापैकी. यामध्ये पाच ते सहा चमचे साखर टाकायचे आहे आणि दहा ते पंधरा ज्या शिल्लक आपल्या केशरच्या काड्या आहेत या यामध्ये टाकायच्या आहेत. केशर तुम्ही सुरुवातीला थोड्याशा दुधामध्ये, गरम दुधामध्ये भिजत ठेवून ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण जी मिक्सरमधून भरड करून घेतली आहे ती सुद्धा यामध्ये आता छान अशी मिक्स करायची आहे. आणि आता दहा मिनिटं चांगलं आता हे मसाला जो आहे हा या दुधामध्ये चांगला शिजून द्यायचा आहे. मध्यम आचेवरती दहा मिनिटात आपलं हे शिजून तयार होणार आहे दूध. यानंतर हे दूध कोणत्या वेळेत चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे हे पण आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं हे दूध आता बऱ्यापैकी आटलेलं आहे, छान मसाला शिजलेला आहे, वास पण छान येत आहे. आता यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे, कारण थंड झाल्यानंतर आणखी हे दाटसर असं येतं. तयार झालेलं आहे दूध आपलं. आता आयुर्वेदानुसार हे दूध आपण कोणत्या वेळेत चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे तर चंद्र हा त्या दिवशी पृथ्वीच्या जास्त जवळ असतो. याची थेट किरणे बरोबर बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेत प्रकाशित होत असतात. यामुळं बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेतच या चंद्राच्या प्रकाशामध्ये हे आपण जे मसाले दूध बनवलेलं आहे हे ठेवायचं आहे, कारण चंद्र हा सोळा कलासह दिसत असतो.
चंद्रदर्शन करताना ओम सोम सोमाय नमः हे अकरा वेळा म्हणा, यामुळे चित्त शांती मिळते.
आणि नंतर आपण हे दूध देवाला नैवेद्य दाखवून घरातील इतर सर्व सदस्यांसह आपण हे प्राशन करायचं आहे. तर नक्की या कोजागिरी पौर्णिमेला अशा प्रकारे दूध बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.